शिरूर शहराला लागून असलेल्या शिरूर ग्रामीणच्या हद्दीतील रामलिंग रोडवर अलीकडे मोठ्या प्रमाणावर वसाहत व शाळा वाढल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक वाढली आहे. त्यातच रस्त्याला लागून व रस्त्याकडेच्या लोकांनी सरकारी व PWDच्या जागेत बांधकामे करत फार मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे केल्याने रस्त्याकडेला वाहनांना पार्किंगलाही जागा शिल्लक नसल्याचे चित्र दिसत आहे. या सर्व गोष्टींमुळे या रोडवर सतत अपघात होत असून काहींना आपला जीवही गमवावा लागलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथील मनसेने शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत, पंचायत समिती, PWD, महसूल व वन विभाग या सर्वांना पत्रव्यवहार करून 3 ऑक्टोबर 2023 रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे त्या दिवशी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश डोके यांच्या दालनात तातडीची मीटिंग घेतली. त्यासाठी ग्रामविकास अधिकारी, PWDचे अधिकारी उपस्थित होते. त्यात अतिक्रमणांवर संयुक्त कारवाई करण्याचे ठरले. परंतु प्रत्यक्षात कारवाई होत नसल्याने व उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब सय्यद व रवी लेंडे यांनी पुन्हा या सर्व अधिकाऱ्यांची गाठ घेत जाब विचारला. त्यामुळे आम्ही संयुक्त कारवाई करू, सर्व अतिक्रमणांचा सर्वे करून नोटीस देऊ, परंतु त्यासाठी 8-15 दिवसांचा कालावधी लागेल असे सांगण्यात आले. रामलिंग रोडवरील काही व्यावसायिकांनीही या रोड संदर्भात प्रतिक्रिया दिल्यात. नेमके काय म्हणणे आहे या सर्वांचे, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी रवी बाळीश्राम लेंडे, शहराध्यक्ष मनसे जनहित कक्ष, शिरूर शहर. गेल्या काही दिवसांपासून रामलिंग रोड या परिसरामध्ये छोटे मोठे असे अनेक अपघात घडलेले आहेत. त्याच्यात 2-3 लोकांना आपला जीवही गमावा लागला. या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी मी मागच्या आठवड्यामध्ये गट विकास अधिकारी यांना पत्र दिलं होतं व त्या ठिकाणच्या अतिक्रमणावरती कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यांनी त्याच्या ग्रामपंचायतीला व पंचायत समितीला पत्र दिलं असता त्यांनी थोडा अवधी मागितला आणि त्याच्यानंतर मी त्यांची दिवस पुढं पुढं चालल्यामुळे मी त्यांना घंटानाद आंदोलनाचा इशारा दिला आणि ते इशारा दिल्याच्यानंतर त्यांनी गट विकास अधिकाऱ्यांनी व ग्रामपंचायतनी दोघांनी संयुक्त विद्यमानातनं कारवाई करण्याचा शब्द दिला व त्या ठिकाणी त्यांनी बांधकाम विभागाला त्या ठिकाणी बोलून बांधकाम विभाग व ग्रामपंचायत या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणची कारवाई करणार आहेत असं आश्वासन येत्या 8 दिवसात कारवाई करणार असं आश्वासन त्यांनी दिले आणि येत्या 8 दिवसात शिरूर ग्रामीण हद्दीतील बेकायदेशीर बांधकामावरती हातोडा पाडणार हे निश्चित झालेलं आहे.
तुम्ही या ठिकाणी सगळे व्यावसायिक आहेत, तर हे रामलिंग रोड आता स्वच्छ होतोय, काही नोटिसा दिल्या आहेत काय का तुम्हाला स्वच्छ हे अतिक्रमण काढण्याच्या, आणि काय वाटतं तुम्हाला आता?
आता खूप छान वाटत आहे. रोड मोकळा झाल्यामुळं या 2-4 दिवसात ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि सर्वांना धंद्याची संधी दिली पाहिजे. गोरगरीब लोक आहे, पण थोडे निर्बंध घातले पाहिजे.
तुम्ही व्यावसायिक म्हणून तुम्ही काय सांगाल?
नाही, अतिक्रमण तर झालंच नाही पाहिजे पहिली गोष्ट. आणि ज्यांनी झालेलं आहे ते काढलं पाहिजे. रोड मोकळे झाले पाहिजेत.
तुम्ही सुद्धा इथं एक छोटा व्यवसाय करताय, तर तुम्हाला काय वाटतं, आता अतिक्रमण निघालं तर अपघातांचं प्रमाण कमी होईल का आणि तुम्हाला व्यवसायावर परिणाम होतील का? खरंच परिणाम होतील का? गोरगरिबांचं नुकसान होईल का?
हो, होतील ना, होईल ना. कारण मला इथं 16 वर्ष झालेले आहेत, पण अतिक्रमण हटवलं चांगलं झालेलं आहे, पण त्याच निमित्त आम्हाला दुसरीकडे जागा देण्यात चांगला द्यायला.
तुमचं काय म्हणणं? हां, जागा, हां, बरं, ओके, हां.
तर मी शरद शिंदे, राज्य परिवहन महामंडळ ST चालक. शिरूर रामलिंग रोड आहे ना, मग खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, पण आणि शाळा कॉलेज बी भरपूर आहेत. तर ST bus थांबण्यासाठी असा अनिश्चित थांबा आहे, त्याच्यामुळं प्रवासी कुठेही उभे राहतात. गाडी ही रस्त्यावरती उभी करायला लागते आणि गाडी उभी करण्यासाठी कुठेही जागा नाही आहे. तरी असा निश्चित थांबा द्यायला पाहिजे.
नाही, पण आता तुम्ही रस्त्यामध्ये गाड्या उभ्या करायच्या, अतिक्रमण असल्यामुळे तुम्हाला साईडला गाड्या नेता येत नव्हत्या, तर लोकांच्या काही समस्या जाणवायच्या का तुम्हाला?
लोक भरपूर शिव्या द्यायचे. गाडी उभी केली, प्रवासी गेला की भरपूर शिव्या द्यायचे मागून मोटरसायकलवाले ते.
STला पार्क साईडला घ्यायला जागा आहे का?
नाही ना, जागा नाही ना, अजिबात जागा नाही ST उभी करायला कुठेच.
मग आता ते अतिक्रमण काढल्यानंतर काय होईल?
थोडी साईडला तरी घेता येईल, एक टायर तरी खाली उतरता येईल गाडीचा.